आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्येच आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. सोने व चांदीच्या किमती आता कुठेही थांबत नसल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. रोजच सोन्याचे भाव वाढत असलेल्या बातम्याही आता आपण सर्वजण रोजच पाहत आहोत. नेहमीप्रमाणे आजही सोने व चांदीचे भाव पुन्हा वाढलेले आहेत. भारतामध्ये सोन्यातील गुंतवणूक ही महागाईपासून संरक्षण मिळण्यासाठी केली जाते, परंतु सध्या असलेले सोने चांदीचे भाव पाहिल्यानंतर लक्षात ठेवा, गुंतवणूक करण्याआधी तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला अवश्य घ्या आणि तुमच्या गरजेनुसारच योग्य पर्याय निवडा. आज चांदीचे भाव अठराशे ऐंशी रुपयांनी वर सरकून नवीन विक्रम रचला आहे. तसेच सोन्याचे भाव आज सुद्धा विक्रमी तेजीमध्ये वर सरकलेले आहेत. आपल्यालाही जर सोने चांदीचे रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावयाचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. काल सोन्याचे भाव बाराशे चौऱ्याण्णव रुपयांनी वर सरकलेले होते, तर चांदीचे भाव सुद्धा काल तीन हजार सहाशे सत्तर रुपयांनी वर सरकलेले होते. आज सुद्धा सोने व चांदीच्या किमती फारच मोठ्या फरकाने वर सरकलेले आहेत. आज एक किलो चांदीचे भाव अठराशे ऐंशी रुपयांनी वर सरकलेले आहेत. आज सोन्याचे भाव तेवीसशे एकतीस रुपयांनी वर सरकलेले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहा हजार सहाशे चाळीस रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्रेपन्न हजार एकशे वीस रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सहासष्ट हजार तीनशे शहाण्णव रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार पाचशे बारा रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अडुसष्ट हजार शहाण्णव रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याऐंशी हजार एकशे चोवीस रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार तीनशे शहाण्णव रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याऐंशी हजार एकशे अडुसष्ट रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख तीन हजार नऊशे चौसष्ट रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार तीनशे पन्नास रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नव्वद हजार आठशे रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख तेरा हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख चौतीस हजार पन्नास रुपये. पुढे आपण मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता.